राम मंडळी, कसं काय? स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी घेऊन आले क्वेश्चन आन्सर. तर आज मी सांगणार आहे तुम्हाला माझ्याबद्दल काही प्रश्न तुम्हाला पडतात, त्याचे आन्सर देणार आहे. ओके, तर चला तर आपण ब्लॉगला सुरू करूया. पहिला पडणारा प्रश्न म्हणजे माझं नाव, माझं एवढं लवकर का लग्न झालं, मला मुलं आहेत का नाही, आणि मला भाऊ बहीण किती, माझे पप्पा का नाही राहत माझ्यासोबत वगैरे वगैरे सगळ्या प्रश्नाचे मी तुम्हाला उत्तर देणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. पहिला पडणारा प्रश्न म्हणजे माझं नाव माहीतच आहे, कारण की तुम्ही माझे ब्लॉग बघत असता आणि माझ्या चॅनलचं जे नाव आहे तेच माझं नाव आहे. तर माझं नाव आहे प्रीती पवार. सेकंड प्रश्न म्हणजे तुला भाऊ बहीण आहेत की नाही? मला बहीण आहेच. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघताच माझी बहीण तुम्हाला दिसलीच आहे इथून मागं, तीच माझी बहीण आहे आणि मला एकच बहीण आहे. एकच बहीण आहे जी किती मोठी आणि मी छोटी. दिसायला जरी ती छोटी दिसत असली तरी मी छोटी आणि ती मोठी. तिसरा प्रश्न म्हणजे माझं वय किती? माझं वय सांगते तुम्हाला, असं नाही सांगणार डायरेक्टली. मला आता लग्नाला 4 वर्ष होतील, तर माझं लग्न झाले 18 वर्ष पूर्ण झाल्यावरती, तर तुम्ही अंदाज लावू शकता आणि माझं वय तुम्हाला समजेलच. नंतर पडणारा प्रश्न म्हणजे माझं गाव कोणतं? माझं गाव बीड जिल्ह्यामध्ये आहे, मराठवाड्यात. ओके, तर त्याच्यानंतर पडणारा प्रश्न म्हणजे तुझा सगळ्यांचा पडणारा प्रश्न एकच की तुझं एवढ्या लवकर लग्न का झालं? तर माझं एवढ्या लवकर माझ्या आजीने, गावाकडली लोकं माहितीत ना कसं असतात, आम्ही सहजच गावाला गेलो होतो आणि माझं डायरेक्टली लग्न झालं आहे. <laughs> 18 वर्ष पूर्ण झालं केस. आणि त्याची खूप मोठी स्टोरी. तुम्हाला जर तो ब्लॉग बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा की लग्नाचा ब्लॉग टाक म्हणून, एवढ्या लवकर का झाले. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजे तुझे पप्पा का दिसत नाहीत ब्लॉगमध्ये? तर माझे पप्पा का दिसत नाहीत तुम्हाला तो सेपरेटच ब्लॉग येणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटेलच की माझे पप्पा आमच्यासोबत का नाहीत वगैरे. तर आणि माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही किती जण आहेत हा पण तुम्हाला प्रश्न पडतो, सगळ्यांना हाच पडतो. माझ्या सासरच्या इकडं माझी सासू, माझा दीर, माझी जाव आणि तिची 2 मुलं, तिकडले तेवढे, माहेरच्या इकडचे मम्मी, मी आणि दीदी, एवढेच आहेत आम्ही. पप्पा का नाही ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. आणि आत्ता आम्ही पुण्यात राहतोय, तिथं आम्ही आता सध्याला तिघं नाही, आम्ही 4 जण राहतोय, कारण की माझं पिल्ले पण राहते, म्हणजे माझी परी पण आहे आमच्यासोबत. मला एक मुलगी आहे. तर आम्ही सगळे चौघ आहेत, माझी मम्मी, मी, माझा नवरा आणि माझी परी, आम्ही चौघजण राहतोय. हा पण तुमचा प्रश्न तुम्हाला आता कळला असेल. ओके, तुम्हाला अजून काय प्रश्न विचारायचे असेल तर ते कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा vlog कसा वाटला तो नक्कीच सांगा कमेंट करून. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून कोणते vlog बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा, नुसतेच बघू नका. म्हणजे मी जर सांगितलं तर मला अजून काय बनवते कळतं, तो त्याच्यासाठी तुम्ही. Thank you for watching. Bye bye.